ही जी निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. 20 तारखेला या मतदारसंघाच्या विकासाच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्याची आहे, लक्षात ठेवा. मी तर गेले 5 वर्ष या मतदारसंघामध्ये वाड्या वस्त्यावर तांड्यावर फिरतोय. वाड्या वस्त्यावरचं तांड्यावरचं जर चित्र जर बघितलं, अजूनही आपल्याला 25 वर्षाच्या काळामध्ये वाड्या वस्त्यावर तांड्यावर रस्ते दिलेले नाहीत. हे भयान चित्र या मतदारसंघामधले आहे. लिंबोटीच्या धरणाच्या आसपासचा भाग बघितला, त्या धरणाच्या आसपास राहून धरण उशाला आणि कोरड घशाला अशा पद्धतीचे चित्र, प्यायला पाणी नाही चित्र या मतदारसंघातलं आहे. खरं तर कवठ्यामधून तर मन्याड नदी जाते. मला अनेकांनी सांगितलं, दादा या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची योजना अजूनही चालू नाही झाली. तर मला असं वाटतं की 5 वर्षाच्या काळामध्ये कवठा नाही तर हळद्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती या मतदारसंघामध्ये लक्षात ठेवा. आणि आपण जर हळद्याचा विचार केला, आपण रस्त्याला जाता जाता पाण्याची टाकी बघतो. मी सहज याच वेळामध्ये संध्याकाळी 7-7:30च्या दरम्यान हळदा गावामध्ये गेलो आणि हळद्यातल्या लोकांनी सांगितले की दादा ही पाण्याची टाकी या मत आमच्या इथे बांधलेली आहे, या 8 वर्षापूर्वी पाण्याची टाकी बांधलेली आहे. आणि त्यांनी सांगितले की पाण्याची टाकी 8 वर्ष बांधून सुद्धा हे पाण्याचा एक थेंबही या टाकीमध्ये पडला नाही. आणि मी त्यांना सहज विचारलं तर तुम्ही पाणी कसं पिता? त्यांनी एक गोष्ट मात्र सांगितली, दादा आमच्या गावामध्ये पाण्याची गरजच नाही म्हणे, कारण 2-2 नेत्यांनी दारूची दुकानं चंद्रपूर एवढी आणली की पाणी पिण्याची गरज नाही, लोक दारू पिऊन त्या ठिकाणी धिंगाणा करण्याची परिस्थिती आहे, लक्षात ठेवा. म्हणून माझ्या समोरचे जे 2 उमेदवार आहेत, जो उमेदवार या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून उभा आहे, अनेक गावागावामध्ये जाऊन सांगतो की विकास केला, विकास केला. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की व्यासपीठावरच्या सगळ्यांनी मला सांगावं, या माणूस 10 वर्ष आमदार असताना किंवा 5 वर्ष दत्तक आमदार म्हणजे मागच्या 19चा आमदार असताना किंवा Nanded चा खासदार असताना कवठा किंवा लोहा कंधारसाठी एखादे काम केलं असेल तर मी तुम्हाला आज सांगतो, जो माणूस अत्यंत लबाड आहे, खोटं बोलण्यामध्ये एक नंबरचा आहे, या लोहा कंधारला अंधारामध्ये ढकलण्याचं काम या माणसाने केलं. आणि आज पुन्हा एकदा घोषणा करतोय, मला लोहा कंधारच्या विकासासाठी मतदान करा. माझा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, लोहा कंधारचा विकास त्यांनी काय केला हे कधीतरी आपल्याला दाखवलं पाहिजे. खरं तर कवठावासियांचे मनापासून अभिनंदन करतो. मी जेव्हा आल्या आल्या मी सांगितलं पानागळे साहेबांना की अण्णा एवढी परिस्थिती चांगली आहे, त्यांनी सांगितले की दादा काय परिस्थिती आहे, मी आहे तुमच्या बरोबर, बिजू दादा आहे तुमच्या बरोबर, कवठ्यातली सगळी माणसं आहे तुमच्या बरोबर, कवठ्यामध्ये 100% आपल्याला लीड मिळू शकते, अशा चित्र लक्षात ठेवा.
मी मतदारसंघाच्या या टोकापासून ते त्या टोकापर्यंत फिरतोय. स्मशान चालायला लागले आहे. या मतदारसंघातल्या लोकांनी ठरवलंय की दाजी भाऊजीच्या विळख्यातून या मतदारसंघाला काढायचं आणि या मतदारसंघाची सुटका करायची. हा बाबा अनेक गावागावामध्ये जातोय आणि एकच गोष्ट सांगतोय, माझ्या आयुष्यामध्ये मला शेवटचं मतदान करा, काही चुकलं असेल तर मला माफ करा. अरे बाबा, तुला शेवटचं मतदान करायचं तर पुढच्या वेळेस तुझा मुलगा तुझी मुलगी आणायची आणि पुन्हा 25 वर्ष या मतदारसंघाला मागे घालायचं का? माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, लक्षात ठेवा, या ढोंगी माणसाला, लबाड माणसाला, वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून सोनं करणाऱ्या सोनाऱ्याला हे या निवडणुकीच्या माध्यमातून त्याला घरी बसवण्याची वेळ आलेली आहे. आणि मला खात्री आहे, लक्षात ठेवा, येणाऱ्या 20 तारखेच्या मतदानामधून या ढोंगी माणसाला, या लोहा कंधारची जनता घरी बसवल्या राहणार नाही. अशा पद्धत चित्र आहे, लक्षात ठेवा. ते शेवटचं मतदान मागतायत. मी तर आज आपल्या सगळ्यांना सांगतो की मला ते एकदा संधी द्या, या लोहा कंधारचं चित्र बदलण्याची ताकद माझ्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कवठ्याच्या माणसांच्या बद्दल सांगायचं म्हणलं तरी कवठा एवढं मार्केटचं गाव असून सुद्धा एकही नॅशनलाइज बँक या ठिकाणी नाही. या ठिकाणी कवठ्याचा जो बंधारा कम पूल आहे आणि मला असं वाटतं की ते पुलाच्या मध्ये अनेक जण ज्या पद्धतीने राजकारण करतायत, कोणी पूल करा म्हणतंय, कोणी बंधारा बांधा म्हणतंय, 100 वेळा नारळ त्या ठिकाणी फोडले असतील. मागच्या या आमदाराच्या काळामध्ये हीच परिस्थिती झाली. मी तुम्हाला आज अभिवचन देतो, या ठिकाणचं मार्केट चालू असताना या ठिकाणी नॅशनल बँक आणणं असेल, कवठ्याचा ब्रिज कम बंधारा आणण्याचं काम, या दोन्ही गोष्टी आदरणीय गडकरी साहेबांचे माझे खूप जवळचे संबंध आहेत. मी तुम्हाला आज कामं करण्याची ताकद माझ्यामध्ये आहे, त्यासाठी आपण सगळ्यांनी द्यावं. दुसरा अनेक दिवसापासूनचा प्रश्न आहे, मी जेव्हा कवठ्याला जातो, बारूला जातो, अनेक जण मला सांगतायत की गडग्यापासून ते कंधारपर्यंत रस्ता झाला पाहिजे. मला वाटतं की 2014च्या निवडणुकीमध्ये आदरणीय गडकरी साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं, परंतु 10 वर्षाच्या काळामध्ये एकाही आमदाराने त्याला पाठपुरावा केला नाही. मी आज तुम्हाला अभिवचन देतो, गडग्यापासून ते कंधारपर्यंतचा जो रस्ता आहे चौपदरी करण्याचं काम या पुढच्या काळामध्ये मी करणार आहे. बंधूंनो, तुम्हाला अजून एक सांगणार आहे, कंधार सारखं शहर आपल्या डोळ्यासमोर आहे. कंधार सारखं शहर संध्याकाळी 7 वाजता बंद होतंय. हा विकास केलाय का? कंधारला 1500 वर्षापूर्वीचा किल्ला आहे. हा 1500 वर्षापूर्वीचा किल्ला ज्या असताना त्या ठिकाणी तलाव असताना, त्या ठिकाणी दर्गा असताना संध्याकाळी 7 वाजता कंधारचं मार्केट बंद होते. दुर्दैवानं कंधारचं मार्केट बंद पडल्याच्या नंतर अनेकांचा उपजीविकेचा प्रश्न आहे, अनेकांच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. अनेकांना कंधारहून दुसरीकडे जाऊन राहावं लागते आपला पोट भरण्यासाठी. बंधूंनो, माझी आपल्या सगळ्यांना या निमित्ताने मी सांगेल, या पुढच्या 5 वर्षाच्या काळामध्ये कंधारचं मार्केट रात्री 10 वाजेपर्यंत चालू करण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. त्यासाठी माझ्याकडे प्लान आहे, मी एक विकासाचं विजन घेऊन या मतदारसंघामध्ये उतरलोय. माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपल्या सगळ्यांच्या विकासासाठी आपल्याला या पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या बरोबर राहावं लागेल. काल परवाच्या दिवशी कलंबरला कारखाना आपल्या सगळ्यांना माहित आहे. कलंबरच्या कारखान्याला चेअरमन हा माणूस असताना तो कलंबरचा कारखाना लिक्विडेशन मध्ये काढला आणि माती मोल भावामध्ये दुसऱ्याला विकून टाकला. आज निवडणुकीच्या तोंडावर खोटं आश्वासन हा माणूस देतोय, कलंबरचा कारखाना पुढच्या काळामध्ये चालू करू. खरं तर कवठा बारूळ मधल्या लोकांचा ऊस ज्या कलंबरच्या कारखान्यामध्ये जात होता, मला असं वाटतं की जर कारखाना जर चालू राहिला असता, कवठा असेल, बारूळ असेल, आपल्या आसपासच्या परिसरामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याला तो आधार मिळाला असता. परंतु आपल्या शेतकऱ्याला देशोधडी लावायचं आणि त्यांनी आपल्या स्वतःची पोळी भाजून घ्यायचं, अशा पद्धतीचे महापाप ज्या माणसाने केले तो पुन्हा निर्लज्जासारखं या ठिकाणून मत मागतोय. माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे, लक्षात ठेवा, या लबाड माणसाने अनेक घोषणा करायच्या, कोटी नारळ फोडायची, बोर्ड लावायची, परंतु एकही विकासाचं काम लोकांच्या समोर दाखवायचं नाही. अशा माणसाला या निवडणुकीमध्ये मतदान करणार आहात का? हा माझा आपल्या सगळ्यांना आहे. कारण त्यांनी जाती जातीमध्ये भांडणं लावायची, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची, भावाभावामध्ये भांडणं लावायची आणि अशा पद्धतीचे काम या सगळ्या माणसाने केलंय. या माणसाला या पुढच्या काळामध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला हद्दपार करायचं काम करायचंय. माझी तुम्हाला विनंती आहे, लक्षात ठेवा, कवठा टू शिर्शीचा रस्ता असेल, या ठिकाणी मागच्या 2-3 महिन्यापूर्वी माझ्या एका मित्राच्या घरी दरोडा पडला. म्हणजे कवठा एवढे मार्केटचं गाव असताना एक साधी पोलीस चौकी हे जर करू शकले नाही, मला असं वाटतं की कवठ्याच्या बाजारपेठेमध्ये व्यापाऱ्यांना सुरक्षितता मिळाली पाहिजे, माझ्या भगिनींना सुरक्षितता मिळाली पाहिजे. मी तुम्हाला आज आश्वासन देतो, निवडून आल्याच्या नंतर 3 महिन्याच्या आत कवठ्याला पोलीस चौकी 100% करेल आणि माझ्या व्यापाऱ्यांना आणि माझ्या भगिनींना सुरक्षितता मिळेल. माझी तुम्हाला एकच नम्र विनंती आहे, लक्षात ठेवा, मी तर अत्यंत गरीब घरातला कार्यकर्ता आहे, एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, मला या मतदारसंघामध्ये पुढच्या काळामध्ये माझ्या व्यासपीठावर बसलेल्या नेत्यांना मी एकच विनंती करून त्यांना सांगितलं, या पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामधल्या वर्षभरामध्ये 2000 मुलांना नोकरी आणि 5000 5 वर्षामध्ये 10,000 मुलांना नोकरी करून माझ्या एकाही तालुक्यामधल्या माझ्या मतदारसंघातला मुलगा बेरोजगार राहणार नाही, अशा पद्धतीचं काम मी पुढच्या काळामध्ये करणार आहे. माझी विनंती आहे तुम्हाला, लक्षात ठेवा, आज बेरोजगारीचा प्रश्न एवढा भयान आहे की अनेक गावागावामध्ये जर चित्र बघितलं, 25शीची, 30शीची, 35शीची, 40शीची मुलं आहेत, ते अविवाहित आहे, लग्न जमत नाही, त्याचं कारण एक बेरोजगारी आहे, लक्षात ठेवा. मी तुम्हाला आज अभिवचन देतो, या पुढच्या काळामध्ये माझ्या सगळ्या बेरोजगार तरुणांसाठी या ठिकाणी रोजगार मिळेल, यासाठी पुढच्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे. तुम्हाला विनंती करणार आहे, लक्षात ठेवा की 20 तारखेची निवडणूक आपल्या मतदारसंघाच्या चांगल्या आणि वाईटाचा विचार करणारी आहे. मी तर माझ्या आयुष्यामध्ये फक्त 2 जात म्हणतो या मतदारसंघामध्ये, परंतु सगळी एक महत्वाची जात ज्यांनी या मतदारसंघाचं वाटोळं केलंय ती जात, आणि दुसरी जात म्हणजे एकमेव जात की या मतदारसंघाचं चांगलं चिंतणारे, विकास करणारी जात. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, जाती भेदाच्या पुढे जाऊन आपल्याला एकच विनंती करतोय, या ठिकाणी आपल्याला विकासाचं विजन घेऊन गेले 5 वर्षाच्या काळामध्ये या मतदारसंघाचा चेहरा बदलण्याची ताकद तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आहे. भाई केशवराव धोंडगेचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहित आहे. भाई केशवराव धोंडगे जेव्हा विधानसभेमध्ये भाषण करायचे तेव्हा टीव्ही नव्हता, मोबाईल नव्हता, फेसबुक नव्हतं, व्हॉट्सअप नव्हतं, इंस्टाग्राम नव्हतं.
परंतु भाई केशवराव धोंडगेचं नाव देशभरामध्ये गाजायचं, लोकांच्या प्रश्नावर आवाज उठवणारा आमदार म्हणून भाई केशवराव धोंडगेच्या नंतर एकाही आमदारांनी विधानसभा गाजवली नाही. मग शेतकऱ्यांच्या पीक शेतीमालाला बाजारभाव असेल, त्यांच्या पीक विम्याचा काम असेल, मला माहित आहे की मागच्या काळामध्ये शिवशाम देसाई या ठिकाणचे माझे मित्र आहेत, या ठिकाणच्या शेतकऱ्यांना पीक विमा देण्याचं काम मागच्याही काळामध्ये मी केलं. मी तुम्हाला आज अभिवचन देतो, या पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये भर पडेल अशा पद्धतीने अनेक उद्योग आपल्याला या काळात या मतदारसंघामध्ये करावे लागणार आहेत. तुम्हाला विनंती करणार आहे, लक्षात ठेवा, 20 तारखेला आपल्या भवितव्याची लढाई आहे. 20 तारखेला लबाडांना घरी बसवण्याची लढाई आहे, लक्षात ठेवा. आणि या 20 तारखेच्या लढाईमध्ये तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे तुम्ही ताकद द्या, तुम्ही मला आशीर्वाद द्या. मी तुम्हाला आज अभिवचन देतो, अनेक जण एक गोष्ट माझ्याबद्दल म्हणत असतात, हा पुण्याचं पार्सल आहे, पुण्याचं पार्सल आहे. मी तर तुम्हाला आज सांगतो, मी तर खरं तर जन्मलो या गावात, वाढलो या गावात, नोकरीसाठी मी पोट भरण्यासाठी पुण्याला गेलो. जर या ठिकाणच्या Nanded जिल्ह्यामध्ये कंधार तालुक्यामध्ये जर रोजगार जर मला मिळाला असता तर मला पोट भरायला जायची गरज भासली नसती. मी तुम्हाला आज सांगतोय, मी तर एकमेव माणूस आहे जो कंधार शहरामध्ये राहतोय आणि माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी कंधार आणि माझ्या मतदारसंघामध्ये माझं जीवन समर्पित करणार आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, लोकांच्या भूलथापाला बळी पडू नका, कुठल्याही अफवांना बळी पडू नका, लक्षात ठेवा. कारण तर तुम्हाला हे माहित असेल, माझ्या नावाचा अजून एक उमेदवार उभा केलाय आणि हा लबाड माणूस एवढा आहे, कदाचित उद्याच्या काळामध्ये त्या माणसाचा पाठिंबा मिळेल अशाचं चित्र पेपरला एखादी बातमी देण्याचा प्रयत्न करेल. पण मी लढणारा कार्यकर्ता आहे, लक्षात ठेवा, रडणारा कार्यकर्ता नाही. आणि या लबाडाला जागा करण्यासाठी विजूभाऊ असतील, पाडागळे साहेब असतील, व्यासपीठावरचे सगळे नेते मंडळी आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मागे ताकदीने उभा आहेत. आणि मला खात्री आहे या ठिकाणी तुम्ही महात्मा बसवेश्वराच्या आशीर्वादानं माझ्या मागे तेवढी ताकद द्याल. मी तुम्हाला आज अभिवचन देतो, या कवठ्याचं चित्र बदलण्याची ताकद तुमच्या आशीर्वादानं माझ्यामध्ये आहे. तुम्ही मला आशीर्वाद द्यावेत एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय बसवेश्वर.